कागलमधील मध्यवस्तीत भारत पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस असलेल्या बालाजी हाईट्समधील दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरील बंद फ्लॅटचा कडीकोयंडा उचकटून सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केलेत. बालाजी हाईट्समधील दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅट नंबर दोनशे तीन येथे संतोष अरुण कोगनोळीकर हे राहतात. त्यांच्या मुख्य दरवाजाचं लॉक तोडून बेडरूममधील तिजोरीच्या लॉकरमधील दहा ग्रॅम चेन, चार ग्रॅम अंगठी, दोन ग्रॅम कानातील टॉप्स असा एकूण एक लाख अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केला आहे. तर याच अपार्टमेंटमधील तिसऱ्या मजल्यावरील रावसाहेब भास्कर देशमुख यांचा फ्लॅट नंबर दोन तीनशे तीनचा कडी कोयंडा उचकटून बेडरूममधील तिजोरीच्या लॉकरमधून पंचावन्न ग्रॅम सोन्याचं गंठण, पंचवीस ग्रॅम सोन्याचा नेकलेस, अडतीस ग्रॅम राणीहार, वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचं मंगळसूत्र, दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे टॉप्स असा एकूण अकरा लाख चौऱ्याऐंशी हजाराच्या सोन्याच्या दागिन्यावर डल्ला मारला आहे. या धाडसी चोरीमध्ये एकूण तेरा लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल लंपास केला असून कागलच्या उरूस काळात भर दिवसा झालेल्या या चोरीमुळं कागल पोलिसांसमोर आव्हान निर्माण झालं आहे. या घटनेची फिर्याद रावसाहेब भास्कर देशमुख, मूळ राहणार नेहरूनगर, निमणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, सध्या राहणार बालाजी हाईट्स, भारत पेट्रोल पंप मागे कागल यांनी यांनी कागल पोलिसात दिली आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार प्रशांत माने करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.